महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष कुणालजी राऊत यांच्या नेतृत्वाखाली पंधरा मार्च ते एकोणीस मार्च दरम्यान युवा आक्रोश पदयात्रेचे आयोजन करण्यात आले. ही मोहीम राज्य सरकारला जागं करण्यासाठी आणि युवकांच्या रोजगारासंबंधी असलेल्या समस्यांवर लक्ष वेधण्यासाठी तसेच महाराष्ट्राच्या हक्काच्या रोजगाराला इतर राज्यात जाऊ न देण्यासाठी सुरू करण्यात आली आहे. यावेळी कुणालजी राऊत यांनी स्वतःला बेडीत जखडत सत्ताधाऱ्यांविरुद्ध रणशिंग फुंकलंय. पनवेल शहर जिल्हा युवक काँग्रेस हेमराज म्हात्रे यांच्याकडून पदयात्रेचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर पनवेल येथील छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करून सत्ताधाऱ्यांविरोधात घोषणाबाजी करण्यात आली.
युवक कांग्रेस मैदान में, बेरोजगारों के सम्मान में, युवक कांग्रेस मैदान में, बेरोजगारों।
यावेळी पनवेलमधील युवकांनी मोठ्या उत्साहाने या मोर्चाला साथ दिली. यावेळी बेरोजगारांच्या मुद्द्यांवर आणि राज्य सरकारच्या धोरणांवर जोरदार प्रतिक्रिया व्यक्त केल्यात. युवकांनी एकत्र येऊन आपले हक्क मिळवण्यासाठी आणि रोजगारांच्या संधीसाठी आवाज उठवला. यावेळी कुणालजी राऊत यांच्या नेतृत्वाखाली मोर्चाला पनवेलमधूनही गती मिळाली आणि राज्यभरातील युवकांना या आंदोलकांना एकजूट होण्यासाठी आवाहन केलंय. यावेळी सुदाम पाटील, युवक जिल्हाध्यक्ष हेमराज म्हात्रे, तालुका अध्यक्ष नंदराज मुंगाजी, वैभव पाटील गायकवाड, माजी माजी नगरसेविका शशिकला सिंह, निर्मला म्हात्रे, डॉक्टर शिल्पा ठाकूर, राकेश चव्हाण, मनोज बिराजदार तसेच युवक काँग्रेस पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमची युवा आक्रोश यात्रा असं आम्ही पुण्यावरून विधानभवनकडे, आम्ही लाल माल चौकवरून विधानभवनकडे निघालो होतो. उद्देश एकच आहे, हे बघा, महाराष्ट्रामध्ये कोणती पण नवीन नोकरी ह्या सरकार देऊ शकत नाही. इथे जे पण रोजगार येत आहे महाराष्ट्रामध्ये, मोठी मोठी कंपनी येत आहे, ते पण इथून जात आहे. मला खूप सारे एम पी एस सीचे स्टुडंट बोला, बार्टीचे स्टुडंट बोला, महाज्योतीचे स्टुडंट बोला, लायब्ररीचे स्टुडंट बोला, महिला स्टुडंट बोला या पुरुष स्टुडंट बोला, कॉलेजेसचे स्टुडंट बोला, मागचे सहा महिन्यापासून हे लोक सगळे माझ्या संपर्कात आहे. यांची एकच गोष्टी आहे, काही दिवस अगोदर लोकसभाच्या इलेक्शननंतर यांनी पन्नास हजार युवकांना रोज कंत्राटी ब भरती केली. आता तिथे त्यांनी तेच सांगितलं की आम्ही तुम्हाला सहा महिन्यात परमनंट करणार, परंतु असं काही पण नाही ते करत आहे. हे सगळं प्रश्न घेऊन आम्ही आज पनवेल शहरात इथे पोहोचलो आहे. तुम्ही माझं नाही आहे रोजा.
महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसच्या वतीने आज अ, पदयात्रा निघालेली आहे. ती पुणे ते मुंबई अशी पदयात्रा आहे. विधान भवनाला घेराव असा आमचा एक निर्धार आहे का विधान भवनाला घेराव करून या सरकारला जागे करायचं आहे. खरं तर आज आमचे अध्यक्ष कुणालदादा राऊत यांनी बेड्या घातलेल्या आहेत. या बेड्या कशासाठी आहेत? तर आजचे हे तरुण असतील, आजचे हे गरिबीतून त्रस्त झालेली जनता असतील, आजच्या या महिला असतील, या सगळ्या अशा बेड्यांमध्ये अडकलेल्या आहेत आणि यांना बेड्यातून मुक्त करण्यासाठी आजची ही पदयात्रा आहे. आमचा निर्धार आहे, या सरकारला जाग येईपर्यंत आम्ही संघर्ष करत राहणार. युवक काँग्रेसच्या माध्यमातून वाटेल तेवढाच रोखाचा निर्णय असेल, आम्ही संघर्ष करून या स शासनाच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेला दिलासा भेटेल, या विद्यार्थ्यांना दिलासा भेटेल, या तरुणांना दिलासा भेटेल, यासाठी प्रयत्न करणार आहोत आणि यासाठी याची ही पदयात्रा आहे. आज पनवेलमध्ये मुक्कामी ही पदयात्रा असणार आहे. मी सर्व युवक काँग्रेसच्या पदाधिकारी जे महाराष्ट्र प्रदेशच्या माध्यमातून या प्रदेशातून आलेले आहेत त्यांचं सर्वांचं इथे अभिनंदन करतो आणि हार्दिक स्वागत करतो.